हे कसला कसला बियाणा नाही. होय होय.
पडवळ ही.
ह्या काय?
पडवळ.
चवळी नाही.
ही वाल.
वाल.
ही कारटी.
ही ना? ही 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 ही. किती दिवस झाले?
झाले 20 दिवस.
20 दिवस. 20 दिवसात एवढे येईल. ते का आता मांडव घालूचो. हे वेली वेली वर चढासाठी बारीक बारीक काठी. तिकडे पवन मांडवाची तयारी करता. आणि इंद्रधनुष्य आलाय, गेलाय पूर्ण, दिसतोय का माहित नाही. नमस्कार मंडळी, आता आपण अकराची भाजी काढू जातो, रानभाजी. तुमका दाखवते कशी असतात ती. एक नंबर लागता. आता आता आम्ही अकराची भाजी काढू गेलो आईने मी. बघूया किती भेटतात ती. मग परत एकदा उद्या जायचं. आता भेटली तर आज करणार, नाही तर उद्या पण जाणार परत आणि ती बनवणार आहोत. आता बघूया किती भेटत आहेत ते. चला तर मग. अशी तीन पानं असतात.
तू बघ इकडे.
हो, एक ना.
नाही, तू बघ इकडे. आप्पाच्या भाजी खंय जायची?
हे बघ, हे करंद्याचो आणि ह्याचे सेम.
असले.
हां, हे का बैल काय हे तोडलेले आहेत कोणीतरी.
असले होय, हे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ.
कोवळा पूर्ण ह्यो.
तू टाक थंय बघ.
ह्या बघा, हाच तेवढं.
छत्री पण नाही आणलंय मी. का? अजूनही बारीक आहे. ही बघा, ही ही एवढी बारीक अजून अजून काय झाली नाहीत काय ही पण. ते हा एवढा वेल आहे पुढे. जोपर्यंत तुटतोय तोपर्यंत हे करायचं. कोवळी कोवळी तडी घ्यायची. बघा, सीतेचे केस. ते सीतेचे केस असे म्हणायचे पहिले लहानपणी. आता गणपतीची चावल लागायला लागले. हे बघा, ही शेरवडा ही अशी दिसली की आठवण येतात गणपती येणार आहेत. आता सुरुवात झालेली आहे. शेरवाडा हा भारी.
ह्याच्याशी जरा होते ते.
पाठवलं असते मुंबईत.
हो.
एवढे भेटले आहेत.
चिरांभर.
चिरांभर एकट्यावरती होईल तरी पण बघते करण्याची वेळ आणि सेम दिसतात. पानामध्ये फक्त फरक आहे. आणि हा सुंदर दृश्य समोरचा.
जाऊया उद्या.
खय?
जाऊ दे तर बघूया.
खाली रस्त्यात.
वरती ते एका फळ्यावर.
अच्छा, घाटी आहे वरती.
हम्म.
एवढे ह्याच्यापेक्षा वाईट आणखीन गावात.
ही बघा अजून एक रानभाजी. ही काटली हा ते का बारीक आहे काटल्याची भाजी. हो तयार होत फुल आहे, फुल आणि मागे पण आहे. एक नंबर. आता बघूया पुढच्या टायमात केव्हा होईल तेव्हा. आता काय चालू झालंय. आणि इथे पण एक फुल आहे. बघून ठेवा लोकेशन, कोण येऊन पहिला काढता बघूया. भारंगीची भाजी पण झाली. ही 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 अशा बऱ्याच रानभाज्या आहेत. टाकळू पण टाकळू. सहाची गाडी आली शेवटची आता परत. खरं होतं उभी. बाजूला
ह्याच्यातलं बिया नाही.
कोकणची लाल परी. हा
ह्याच्यातलं बिया नाही.
कधी इलेला?
मगाशी.
कडनापासून फिरला दा.
ह्याच्यात नाही. हे गावतच फिरायला.
तरी पण या खणलेला आता, नाही तर हे गटर लाईन तर हे पण भेटायचे भरपूर.
ते काय भेटलं नाही. हम्म.
एकदम संध्याकाळचं वातावरण मस्त पावसाचं. कोण हाकी गाडी येत कोण नाही. बघ टाकळ्याची भाजी. आमचा वानखेडे स्टेडियम दिवेवाडचा.
जा.
सार्थक खेळा थांब काय.
तू घे.
चार गावले. त्याची भाजी केलंय कलचे.
काय म्हणतो?
ते का नको.
तर आज तिसरा दिवस आहे गावी आणि काल आम्ही जी आकराची भाजी काढायला गेलेलो ती आज बनवली सकाळी नाश्त्याला. मस्त कांदा वगैरे टाकून एक नंबर लागते. माझी फेवरेट रानभाजी आहे ही. चला तर मग नाश्ता करून घेऊया, तुम्ही पण या सर्व. चला तर भाजी टेस्ट करून बघूया. एक नंबर झाली भाजी. कांदा खोबरं वगैरे टाकून. सगळ्यात आवडती भाजी माझी रानभाजीमधली आकराची. तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा, छान लागते. तर आज बघूया कुठे कुठे जायला भेटते ते आज दिवसभरात. चला तर मग नाश्ता करून घेतो तोपर्यंत, नंतर कुठेतरी बाहेर जाऊया. आणि इकडे बाहेर मस्त पैकी पावसाचं वातावरण अप्रतिम असं.
आणि बातमी आहे यानंतर संसदेच्या अधिवेशनाची. आजपासून 18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन सुरू होत आहे.
छान वाटतं एकदम. पाऊस चालू आहे बारीक बारीक.
2 दिवस नवनिर्वाचित खासदार.
चला तर म्हणजे आता तिसरा दिवस आहे, म्हणजे असेच आता वरती चाललो आहे आंबे बघायला. आमचं एक वाटेवर असं झाड आहे आंब्याचं, बिटके आहे छोटी, ते बघूया किती भेटतात आंबे. आणि असाच एक फेरफटका मारूया म्हटलं जंगलामध्ये पावसाळ्यातला. असेच सेपरेट असे काही व्हिडिओ बनत नाही, असे थोडे थोडे जे शूट करायला भेटते तेवढे करतोय आणि एकच असा व्हिडिओ बनवतोय. असे काल आजचा असा, कालचा आणि आजचा असे व्हिडिओ असे बनवून असे एकत्र असा ब्लॉग बनवतोय. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही गाव माझा ओंबळ या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच कोकणातील व्हिडिओ बघत राहा. चला तर मग बघूया एक फेरफटका मारून.
इकडे पण आहेत. आपण एकदा काजू काढताना एक व्हिडिओ बनवलेला आहे इथे. इकडे पण काजूची झाडं आहेत. पण आता पुढे जायचं आहे आपल्याला वरती अजून. हे फणसाचं झाड उंचच आहे. आहेत काय काय फणस अजून. चला पुढे जाऊया. एकदम वाट जुनी झाली एकदम, म्हणजे असे चालायला पण भेटत नाही. पूर्ण दगड वगैरे निघालेत त्याचे. पहिली वाट साफ राहायची, कारण कसं काय जी गुरं वगैरे होती ती वरती चारायला वगैरे जायची, सोडायच्या जंगलात, ये जा असायची लोकांची. आता सहसा असं कोण ये जा करत नाही इथून, त्याच्यामुळे एकदम जंगल असं वाढले, साफ राहत नाही वाट. हे बघा, एकदम झाडी खाली आले. तसं मग डोक्यावरून काय नेत असेल तर नेणं शक्य पण नाही, पूर्ण खाली वाकावं लागेल. असंच चालता येत नाही तर वरती डोक्यावर काय घेऊन काय जाऊ शकतच नाही, याचा संबंधच येत नाही. पूर्ण खाली आलं हे. चला पोचू आपण आता जागेवर. बघूया आंबे आहेत काय, किती पडले आहेत. एक नंबर लागतो, वाटेवरच आहे एकदम. पिशवी आहे, आणले, बघूया. वरती आंबे दिसतात अजून, हत आंबे. खाली काही दिसत तर नाही. कोण गेला असत तर मग काय उचलला नसत कोणतरी. आई शपथ, साप आहे. गेला, दिसणार नाही तुम्हाला आता. सांभाळून, एकदम एवढं जंगल वाढलंय ना, बाजू सरकायला पण चान्स नाही. वरती गेलं इथे. हे आंब्याचं झाड. आता काय जाणार आतमध्ये? आहे की गेला. <laughs> चला जाऊया, बघूया. आंबे तर काय दिसत नाही.
एक आंबा आपटले आहेत पण ते. इथून खाली पडले असणार, पण इथेच गेलाय साप तो, त्याच्यामुळे काय आतमध्ये काय जाता येणार नाही इकडे. इकडे खालच्या साईडला काय दिसत नाही. आहेत आंबे, पण आतमध्ये जायची काय वाटच दिसत नाही पुढे. ते गच्च झालंय. हा बघा, एक अजून एक भेटले आंबा. खराब आहे. बघतो आतमध्ये ट्राय करून. एकदम छोटंसंच आहे आणि एकदम आंबा पण छोटा आहे, पण टेस्ट एकदम बेस्ट आहे चवीला हापूस आंब्यापेक्षा. पाऊस गेला आहे नाही, पाऊस नाही आहे, सकाळी पडून गेला आहे. तिकडे आहे, येण्याच्या मार्गावर आहे. काळोख केला आहे आणि एवढं गरम होतंय ना, बाप रे बाप, पूर्ण भिजायला होतंय घामाने, एवढं गरम होतंय. जास्त काय आंबे भेटले नाही आहेत, पण ते आतमध्ये आहेत एकदम. आणि आल्या आल्या की एकदम दर्शन झालंय सापाचं. तर आता जाऊया परत घरी. हे बघा, एवढेच आंबे भेटले. हा इकडे गेलाय, इथून पडले असतील खाली, इथे आतमध्ये जायला नको, मरू देत. मग आणि पण बघा, अकराची भाजी आहे, काढूया, बघूया किती भेटतं ती.
असा पकडायचा, वरती ओढत यायचं, जिथे तो तुटेल तुटेल तिथून तोडायचा. म्हणजे तो कोवळा भाग घ्यायचा आपण वेलीचा, ते पण आहे. ते पण आहे. इथून तुटते तिथून तोडायचं. बघूया अजून पुढे भेटते का. हे बघा, इथून घाटी आता ही संपले, उतरलोय घाटी, तर बाहेर आलोय जंगलातून. आपलं आता पुढे श्रीदेवी पावनाई देवीचं मंदिर आहे, दर्शन घेऊया बाहेरूनच, कारण की सुवेर आहे मला आतमध्ये काही मंदिरामध्ये जाता येणार नाही, बाहेरूनच दाखवतो तुम्हाला. एक नंबर वातावरण इथे पावसाचं, सुंदर नजारा आहे. चला, सध्या आता व्हाळात पाणी कमी आहे, कारण पाऊस एवढं काही जास्त नाही आहे, त्याच्यामुळे पाणी कमी झालं. छोटंसं धबधबो आहे. पूर्वी आम्ही जेव्हा शाळेत होतो, पहिली ते चौथीपर्यंत शाळा आमची इकडे पुढे आहे, मंदिराच्या पुढे, तिकडे जायचो या वाटेने. मध्ये व्हाळ लागायचा, त्या व्हाळातून जायचो आम्ही. किती पण पाणी असू दे, जोराचा पूर आला तरी पण कसरत करून जायचो याच्यातून. खूप मजा यायची तेव्हा. आणि आत्ता नंतर मग साकव पण बांधलेला असायचा, साकव पण बांधायचे नंतर जसा पाऊस वाढला, मग हे जिथे पूल झालंय तिथे साकव असायचा, आता पूल झालंय. साकवाची पण मजा असायची खूप, साकवावरून जायला. आम्ही तर काय काय वेळी इथूनच जायचे. आता इथे पूल बनला. खूप आठवणी आहेत लहानपणीच्या अशा.